आज मी तुम्हाला सहा झपाट्याने वजन कमी करणाऱ्या सहा weightloss soup recipe दाखवणार आहे. या सहाही soup recipe जर तुम्ही रात्रीच्या जेवणाऐवजी एक महिन्यासाठी जरी घेतल्या ना तरी पाच ते सात किलोपर्यंत तुम्ही झपाट्याने वजन कमी करू शकता. आणि असं काहीच नाही की या weightloss soup recipe असल्यामुळे बेचव असतील, अफलातून लागतात चवीला. तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. चला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले वेट लॉस सूप जे अतिशय पौष्टिक आहे, चवीलाही खूप मस्त लागतं आणि सर्व सूपमध्ये माझे सर्वात जास्त आवडते हेच सूप आहे. तर आज हे सूप आपण दुधी भोपळ्यापासून बनवतो आहे. मला माहिती आहे दुधी भोपळा ऐकून बरेच जणांनी नाक मुरडले असतील, पण दुधी भोपळ्याचे सूप खरंच सांगते खूप चविष्ट लागते. दुधी भोपळा जरी बेचव असला ना तरी याचे सूप खूप चविष्ट लागते. म्हणजे सर्व सूपमध्ये सर्वात चविष्ट सूप याच दुधी भोपळ्याचे बनतात. तर दुधी भोपळा मी चिरून घेतलेला आहे, अगदी छोटा तुकडा घ्यायचा, कुकरमध्ये घातलेला आहे. यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालायचा, एक चिरलेला कांदा घालायचा, तीन लसूण पाकळ्या घालायच्या आहे, अर्धा इंच आलं घालायचं, अर्धी मिरची घालायची. तिखट जास्त घालू नका, सूप तिखट छान लागत नाही. कोथिंबीरच्या दांड्या घालायचा, पाला असतील तर पालाही घातला तरीही चालेल, पण दांड्या घालाल तर चव छान येईल. यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आणि आता कुकरला मध्यम आचेवर तीन शिट्या काढायच्या आणि अगदी लो फ्लेमवर एक शिटी काढायची आहे आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतरच उघडायचं आहे. तर इथे कुकरमध्ये या भाज्या मी शिजवून घेतलेल्या होत्या. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. पूर्णपणे जेव्हापर्यंत भाज्या मऊ पडत नाही तेव्हापर्यंत शिजवून घ्यायच्या. भाज्या बघू शकता तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. यातलं पाणी वेगळं करून घ्यायचं, कारण या भाज्या आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे आपला व्हेजिटेबल स्टॉक तयार झालेला आहे. ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या होत्या त्या आता मिक्सरला घालायच्या आणि याला वाटून घ्यायचं आहे. दुधी भोपळा लहान असो मोठे असो सर्वांसाठी खूप पौष्टिक असो, हार्टसाठी खूप चांगला असतो, कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि शरीरावरची चरबी झपाट्याने कमी करतो. याला फॅट कटर असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे दुधी भोपळा सर्वांनी खायला पाहिजे. तर आता मिक्सरला घालून मी फिरवून घेतलेलं आहे. गरज पडल्यास थोडं पाणी घालून तुम्ही फिरवून घेऊ शकता, म्हणजे अगदी बारीक पेस्ट तयार होईल. आता ज्या भांड्यामध्ये आपण व्हेजिटेबल स्टॉक वेगळा काढलेला होता त्यावर परत चाळणी ठेवायची आणि ही पेस्ट गाळून घ्यायची. दुधी भोपळा हा लहान मोठे सर्वांसाठी खाणे खूप फायदेशीर ठरतं. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी असो किंवा शरीराची अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी दुधी भोपळा खूप मदत करतं. याला फॅट कटर असं सुद्धा म्हटलं जातं. पण दुधी भोपळा बेचव असल्यामुळे बरेच जणांना दुधी भोपळा खायला आवडत नाही. पण तुम्ही एकदा जर का दुधी भोपळ्याचे सूप प्याल ना तर तुम्हाला रोजही दुधी भोपळा जरी दिला ना तरी तुम्ही नक्की नक्की खाल. खूप चविष्ट लागते, लहान मुले सुद्धा आवडीने खातात. आता कढईमध्ये मी अर्धा चमचापेक्षाही कमी गाईचे तूप घातलेले आहे. यामध्ये जिरे आणि तीळ घालायचे आणि पातीच्या कांद्याचा जो पांढरा भाग असतो तो घातलेला आहे. तुम्ही याऐवजी साधा आपला सुका कांदा असतो ना तोही बारीक चिरून घातला तरीही चालेल. थोड्या बीन्स घालायच्या, अगदी थोडी कमी तिखट असलेली मिरची घातलेली आहे, तुम्ही इथे सिमला मिरचीही घालू शकता. आणि लसूण मी अगदी बारीक तुकडे तुकडे करून घातलेला आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी या भाज्या परतून घ्यायच्या आणि आता तयार केलेला व्हेजिटेबल स्टॉक यामध्ये घालायचे आहे आणि हे सर्व नीट एकदा परतून घ्यायचं.
तर आता हे सूप आपल्याला एक ते दोन उकळीपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये काळी मिरीचं कूट घालायचं. काळी मिरी याला ॲपेटायझर म्हटलं जातं, म्हणजे भूक वाढवण्यासाठी मदत करतं. आपली पचनक्रिया जेवढी चांगली असेल, भूक जेवढी कडकडून लागत असेल आणि पचनशक्ती जेवढी चांगली असेल तेवढंच आपलं वजन झपाट्याने कमी होतं. यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे. तुम्ही सेंधा मिठाचाही वापर करू शकता. मी सर्व सूप रेसिपीमध्ये नेहमी तुम्हाला सांगत असते, साध्या मिठाऐवजी सेंधा मीठ किंवा काळ्या मिठाचा वापर करा, त्यामुळे वजन झपाट्याने कमी होतं आणि बीपी कंट्रोलमध्ये राहतं. इथे मी वेट लॉस पावडरसुद्धा घातलेली आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनल अपलोड केलेला आहे. लिंक हवी असेल तर कमेंट करा. पाच ते सात मिनिटासाठी हे उकळून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि यामध्ये लिंबू पिळायचा आहे. लिंबूसुद्धा ॲपेटायझरचं काम करतं आणि चरबी कमी करण्यासाठी मदत करतं. जेवढी पचनक्रिया चांगली असेल, मेटाबॉलिझम चांगलं असेल, तेवढंच वजन झपाट्याने कमी होतं. तर इथे हे दुधी भोपळ्याचे चविष्ट, पौष्टिक, झपाट्याने वजन कमी करणारे गरमागरम सूप तयार झालेले आहे. कडाक्याची थंडी पडायला लागलेली आहे आणि अशा थंडीमध्ये तसंही गरमागरम सूप प्यायला खूप मजा येते. तुम्ही हिवाळ्याभर या सूपचा आनंद घ्या आणि तुमचे वजन झपाट्याने कमी करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. यानंतर जे दुसरे वेट लॉस सूप आपण बनवतो आहे ते कॅरेट आणि बीटरूटपासून बनवतो आहे. हे सूप फक्त वजनच कमी करत नाही तर सौंदर्यसुद्धा वाढवतं आणि शरीरामध्ये हिमोग्लोबिनची वाढसुद्धा करतं. हे सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चवीलाही खूप मस्त लागतं आणि बनवणे तर अगदी सोपी आहे. याचे काय हेल्थ बेनिफिट्स आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. इथे मी एक बीट, गाजर, लसूण, आलं, कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहे, एक टोमॅटो आणि एक लिंबू घेतलेला आहे. बीट स्वच्छ धुवून झाल्यानंतर सोलून घ्यायचं आहे. बीट हे व्हिटॅमिन सी आणि आयर्नयुक्त असतं, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करतं. त्याचबरोबर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये गुड बॅक्टेरिया वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये जेवढे चांगले बॅक्टेरिया असतील तेवढी आपली प्रतिकारशक्तीसुद्धा चांगली असते आणि तेवढीच आपल्याला कुठलाही रोग सहजासहजी होऊ शकत नाही. तर बीट खाणे हे लहान मोठे सर्वांसाठी खूप जास्त आरोग्यदायी असतं आणि पौष्टिक असतं. तर बीट तसं खायचं म्हटलं तर आपल्याला रोज खाणे खूप कंटाळवाणे वाटते, पण तुम्ही सूप जर प्याल ना तर तुम्हाला रोजही खायला आवडेल. नक्की तुम्ही एकदा ही soup recipe ट्राय करून बघा. तर इथे मी टोमॅटोसुद्धा चिरून घेते आहे. आता इथे मी गाजरसुद्धा चिरून घेते आहे. सर्व असं रफली चिरायचं आहे कारण सर्व आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. गाजर खाण्याचे खूप सर्व फायदे असतात, पण सर्वात जास्त फायदा हा डोळ्यांना होतो. डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी गाजर खूप मदत करतो. हार्ट अटॅकचा धोका कमी करतो, कॅन्सरचा धोका कमी करतो आणि त्याचबरोबर ब्लड शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवतो. त्यामुळे गाजर हे लहान मोठे सर्वांनी नक्की खायला पाहिजे. आता इथे मी सर्व कुकरला घातलेलं आहे. यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीरच्या दांड्याही घालायच्या, थोडे मिरे घालायचे आहे आणि पाणी घालायचं आहे. तर एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आणि कुकरला मध्यम आचेवर तीन शिट्या काढायच्या आणि एक शिटी अगदी लो फ्लेमवर काढायची आहे.
तर आपण हे सर्व कुकरला शिजवून घेऊया आणि कुकर गार झाल्यानंतरच उघडायचं आहे. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा हे सर्व शिजवून घेऊ शकता, पण भाज्या पूर्णपणे जेव्हापर्यंत मऊ पडत नाही ना तेव्हापर्यंत शिजवायचे आहे. कुकरला हे सर्व सोपं जातं, त्यामुळे कुकरला शिजवणे जास्त सोयीचं ठरतं आणि हे सर्व लवकर लवकर तयार होतं. कारण रात्रीच्या वेळी ज्या वर्किंग वुमन असतात त्यांना हे सर्व पातेल्यामध्ये शिजवणे शक्य नसतं, त्यामुळे कुकरमध्ये सहज होऊन जातं. तर आता यातलं पाणीसुद्धा आपण वेगळं करून घेतलेलं आहे आणि वेगळं केल्यानंतर या भाज्या आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायच्या आहे. तर पाणी बघू शकते इथे, रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि हे सर्व मी मिक्सरला आता फिरवून घेतलेलं आहे. लगेच सूप बनवूया. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही दिवसाच हे सर्व तयार करून ठेवायचं आणि रात्री फक्त फोडणी दिलं की सूप तयार होईल. इथे साजूक तूप घातलेलं आहे. शक्य असेल तर गाईच्या तुपाचा वापर करा. तूप गरम झालं की जिरे घालायचं आणि जे पाणी आपण तयार करून घेतलेलं होतं सुरुवातीला ते थोडं पाणी घालायचं आणि नंतर पेस्ट घालायची, म्हणजे पेस्ट जळणार नाही. आणि परत जे उरलेलं पाणी आहे ते घालायचं आहे. हे सूप तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घाला. आता इथे चवीनुसार काळं मीठ किंवा सेंधा मीठ घालायचं आहे. नीट एकदा परतून घ्यायचं. शक्य असेल तर वेट लॉस करत असताना साध्या मिठाचा वापर करू नका, कारण त्यामुळे वॉटर रिटेन्शनची प्रॉब्लेम होते. आपलं शरीर पाणी धरून ठेवतं, त्यामुळे बीपीची सुद्धा प्रॉब्लेम होते आणि वजन जिथे होतं तिथेच दिसतं. म्हणून शक्य असेल तर साध्या मिठाऐवजी काळं मीठ किंवा सेंधा मीठ वापरा आणि मीठ कुठलंही असो कमीच वापरा. तर आता पाच ते सात मिनिट हे सूप उकळून घेतल्यानंतर यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. तर या सूपमध्ये लिंबाचा रस नक्की घालायचा आहे, कारण बीटमध्ये आयरन भरपूर प्रमाणात असतं आणि बॉडीला आयरन ॲब्सॉर्ब करण्यासाठी व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते. बीटमध्ये थोड्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, पण तितकंसं पुरेसं नसतं, त्यामुळे आपल्याला लिंबाचा रस घालून हे जास्तीचं व्हिटॅमिन सी यामध्ये घालावं लागतं. त्यामुळे या सूपचे फायदे जास्तीत जास्त आपल्याला मिळतात. आता यानंतर आपण बनवतो आहे पत्तागोबीचं सूप. हे सूपसुद्धा अतिशय चविष्ट लागतं. दिसायला जेवढं भन्नाट दिसते आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतं. नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी एक पत्ताकोबी घेतलेली आहे. एवढी आपल्याला वापरायची नाही, यातली अर्धीच वापरणार आहोत. इथे मी थोडे मटारसुद्धा घेतलेले आहे, नसतील तर स्किप करा. लसूण, आलं, कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहे आणि एक कांदा, सोबतच एक टोमॅटो लागणार आहे. आता ही पत्ताकोबीची जी वरची पाने आहेत ना ती काढून फेकून द्यायची आहे. ती यासाठी, कारण पत्ताकोबी असो किंवा फ्लावर असो यावर फवारणी जास्त केल्या जाते, कारण यावर कीड जास्त पडते. फवारणीची पाने तुम्ही कितीही स्वच्छ धुतली तरी ते पॉयझन आपल्या शरीरामध्ये जातंच, त्यामुळे ती वापरणे सुरक्षित नाही आहे. म्हणून वरची पाने फेकून द्या आणि आतलीच पाण्यांचा वापर करायचा आहे आणि पाने या पद्धतीने चिरून घ्यायची. आता एक कुकर घ्यायचं आणि कुकरमध्ये ही पत्ताकोबी घालायची, अर्धी मिरची घालायची, सोबतच लसूण, आलं, थोडा मटार घालायचा, कोथिंबीरच्या दांड्या आणि चिरलेला कांदा, टोमॅटो घालायचा आहे. हे सूप बनवणे अगदी साधे सोपे आहे. घरी असलेल्या जिन्नसमध्येच तयार होतं. दोन ग्लास पाणी घालायचं. कुकरला नेहमीप्रमाणे तीन मध्यम आचेवर शिट्या काढायच्या आणि एक अगदी लो फ्लेमवर शिटी काढायची आहे. कुकर पूर्णपणे गार झालं की आपण उघडूया. बघू शकता सर्व भाज्या मॅश झालेल्या आहे.
आणि पत्ताकोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तीन सीट्या मध्यम आचेवर जरी काढल्या ना तरी शिजून जाईल. पाणी वेगळं करायचं, जे उरलेलं आहे ते मिक्सरला घालायचं. यामध्ये अगदी थोडं पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता एक सर्वात महत्त्वाची टीप या सूपबद्दल तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे ज्यांना थायरॉईड आहे त्यांनी हे सूप अजिबात घेऊ नये. ज्यांना थायरॉईड आहे त्यांनी पत्ताकोबी आणि फ्लावरचा वापर आहारामध्ये करूच नये. तर हे सूप ज्यांना थायरॉईड आहे त्यांच्यासाठी अजिबात नाही. तुमचं थायरॉईड चेक करा, जर त्यामुळे तुमचं वजन वाढलेलं असेल तर या सूपाचा वापर तुम्ही करायचा नाही आहे किंवा आहारामध्ये सुद्धा पत्ताकोबी आणि फ्लावरचा वापर करायचा नाही आहे. तर जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती आपण गाळून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी अर्धा चमचा आपल्याला गाईचं साजूक तूप वापरायचं आहे. गाईच्या तुपामध्ये गुड फॅट्स असतात. खूप जुनी जी चरबी असते, जशी पोटावरची चरबी असते, ती कमी करण्यासाठी गाईचं तूप खूप मदत करतं. त्यामुळे गाईचं तूप आहारामध्ये नक्की वापरा. यामध्ये जिरे, पांढरे तीळ घालायचे, थोडं लसूण घालायचं, आलं असेल तर आलंही घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर घाला. सोबतच पातीच्या कांद्याचा पांढरा भाग घालायचा. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही इथे बारीक चिरून घालू शकता. सोबतच बीन्स अगदी बारीक चिरलेल्या मी घातलेल्या आहे. ज्या भाज्या नसतील त्या स्किप करू शकता. पण जेवढं तुम्ही फायबर जास्त तुमच्या आहारामध्ये ठेवाल ना तेवढाच तुम्हाला जास्त वजन कमी करण्यासाठी फायदा होईल. सर्व भाज्या दोन ते तीन मिनिट परतून झाल्या की तयार केलेलं मिश्रण घालायचं आहे. हे सूप बघू शकता, बघितल्याबरोबर तुमची पिण्याची इच्छा होईल आणि चवीला खरंच खूप मस्त लागतं. काळं मीठ घालायचं आहे. नीट एकदा परतून घ्यायचं आणि यामध्ये काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे. तर हे सर्व नीट एकदम मी मिक्स करून घेतलेलं आहे. एक ते दोन उकळ्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आणि गॅस बंद झाल्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस मी प्रत्येक सूपमध्ये यासाठी घालते आहे कारण हे ॲपेटायझरचं काम करतं, पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतं आणि खूप कडकडून भूक लागण्यासाठी मदत करतं. त्यामुळे वजनसुद्धा खूप झपाट्याने कमी होतं. तर इथे हे पत्ताकोबीचे चविष्ट, पौष्टिक आणि गरमागरम सूप तयार झालेले आहे. मी याआधीसुद्धा माझ्या चॅनलवर सहा वेट लॉस सूप रेसिपीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्यामध्ये सुद्धा सहा नवनवीन चविष्ट वेट लॉस soup recipes मी शेअर केलेल्या होत्या. तुम्ही बघितल्या नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतरची जी soup recipe आपण बघतो आहे ती आहे व्हेजिटेबल स्टॉक सूप. तर हे सूप ॲपेटायझर म्हणून काम करतं, म्हणजे भूक वाढवण्यासाठी मदत करतं, पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतं, मेटाबॉलिझम आणि पचनक्रिया चौपटीनं वाढवतं. तर या सूपमध्ये आपल्याला कोथिंबीरच्या दांड्या जास्त वापरायच्या आहे. सोबतच आपण मटार घालतो आहे. ज्याही भाज्या तुमच्याकडे असतील त्या यामध्ये जास्तीत जास्त घाला. इथे मी फ्लावर घालते आहे, मुळा घालते आहे, बीन्स घालते आहे. सोबतच कमी तिखट असलेली मिरची घालते आहे. यातल्या बिया काढून घ्यायच्या. पातीच्या कांद्याचा पांढरा भाग घालायचा, लसूण आलं घालायचं आहे, थोडे मिरे घालायचे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे.
तर पाणी यामध्ये जास्त घालायचं, तीन ते चार ग्लास पाणी घालायचं आणि कुकरला चार ते पाच शिट्या काढून शिजवून घ्यायचं. तर मीडियम फ्लेमवर तीन ते चार काढायच्या आणि लो फ्लेमवर दोन शिट्या काढायच्या. इथे मी लसूण आणि आलं अगदी बारीक बारीक असा चिरून घेते आहे आणि सोबतच आपल्याला कांदाही लागणार आहे. हे जे सूप आज आपण बनवतो आहे ना, हे अगदी वेगळे सूप आहे. ज्यांची भूक अगदी मंद असेल आणि त्यामुळे जर वजन वाढलेलं असेल, कारण बरेच जणांचं वजन यामुळेच वाढलेलं असतं. आपलं वजन जास्त असेल ना, तर आपल्याला भूकही जास्त लागते. पण ती जी भूक आपल्याला लागलेली असते ती खोटी भूक असते. खरी भूक आपल्याला दोनच वेळेला लागते. तर ही खोटी भूक असते, त्यामुळे आपण वारंवार ते खातो ना, त्यामुळे आपलं वजन वाढलेलं असतं. तर ती कमी करण्यासाठी हे सूप आपल्याला खूप मदत करतं. त्यामुळे वजन हे झपाट्याने कमी होतं. त्याचबरोबर हे सूप लिव्हर डिटॉक्सिफाय करण्यासाठी मदत करतं, कारण यामध्ये आपण कोथिंबीरच्या दांड्या भरपूर प्रमाणात घातलेल्या आहे. कोथिंबीर हे लिव्हर डिटॉक्सिफाय करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे सर्व बाजूने हे सूप खूप जास्त पौष्टिक आहे. यातल्या भाज्या आणि पाणी वेगळं करायचं. आपण या सूपमध्ये फक्त पाणी वापरणार आहोत, भाज्या मॅश करून घालणार नाही आहोत. मी सूप जास्त प्रमाणात बनवते आहे, त्यामुळे परत एकदा मी भाज्या उकडून घेते आहे. तर शिटी न लावता मी उकडून घेणार आहे, कारण साधं पाणी घालण्यापेक्षा परत एकदा भाज्या उकडून हे पाणी घालणार आहे, म्हणजे याचा सर्व अर्क या सूपमध्ये येईल. तर आता तेलामध्ये याची फोडणी केलेली आहे, तुपामध्ये नाही करायची, तेलामध्ये करायची. कांदा घालायचा, लसूण आलं घालायचं आणि व्हेजिटेबल स्टॉक घालायचा आहे. आणि हे सूप पातळच बनवायचं आहे, कारण हे ॲपेटायझर म्हणून आपण बनवतो आहे, भूक वाढवण्यासाठी आणि मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी बनवतो आहे. यामध्ये काळ्या मिरीचं कूट घालायचं आणि काळं मीठ घालायचं आणि या पद्धतीने उकळून घ्यायचं. हे सूप तुम्ही एनी टाईम घेऊ शकता, रात्री घेऊ शकता, दिवसाही घेऊ शकता, तुम्हाला जेव्हा हवं असेल, इच्छा असेल तेव्हा बनवू शकता. तर इथे आपल्याला लिंबाचा रसही घालायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी लिंबाचा रस घालायचा आणि हे सूप इथे तयार झालेलं आहे. बघू शकता, अगदी मस्त दिसते आहे आणि वरून अगदी थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे ॲपेटायझर म्हणजे वजन कमी करणारं, भूक वाढवणारं, पचनक्रिया वाढवणारं सूप तयार झालेलं आहे. अतिशय चविष्ट लागतं. हे सूप जर तुम्हाला भूक लागत नसेल तरीही तुम्ही घेऊ शकता, वजन जर खूप वाढलेलं असेल तरीही घेऊ शकता आणि तुम्हाला जर गरमागरम सूप पिण्याची इच्छा झाली असेल तरीही घेऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. यानंतर आपण कॉर्नचं सूप बनवतो आहे. हे सूप तुम्ही फ्रोझन कॉर्नपासून बनवू शकता, फ्रेश कॉर्न जर तुमच्याकडे असेल तर त्यापासूनही बनवू शकता. चवीलाही खूप मस्त लागतं, पोटभरीचं आहे आणि वजनही कमी करण्यासाठी मदत करतं. तर यासाठी आपल्याला भाज्या लागणार आहे. मी सूपमध्ये शक्य तेवढ्या जास्तीत जास्त भाज्या घालण्याचा प्रयत्न करते, तरीही तुमच्याकडे ज्या भाज्या उपलब्ध नसतील त्या तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी कॉर्न घेतलेला आहे. हा ताजा कॉर्न असल्यामुळे मी ताजाच घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रोझन असेल तर तोही तुम्ही वापरू शकता.
पण हा कॉर्न ताजा असल्यामुळे मी कच्चाच वापरणार आहे. पण यामध्ये आपल्याला अजून शिजवून भाज्या घालायच्या आहे. तर सध्या मी याला मिक्सरमध्ये फिरवलेलं नाही आहे. तर इथे आपल्याला कढईमध्ये अगदी थोडं गाईचं तूप घालायचं आहे, कांदा घालायचा आहे, थोडी मी पत्ताकोबी घातलेली आहे आणि सोबतच कोथिंबीरच्या दांड्या घातलेल्या आहे. तर इथे ज्यांना थायरॉईडचा त्रास असेल आणि पत्ताकोबीचा वापर करू शकत नसेल त्यांनी इथे दुधी भोपळ्याचा वापर करावा. पाणी घालायचं, पाच ते सात मिनिटासाठी याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तर या भाज्या ज्या शिजून गेलेल्या आहेत ना, या आपल्याला या कॉर्नबरोबरच मिक्सरला वाटून घ्यायच्या आहे. तर काही कॉर्न मी अख्खा वेगळा ठेवलेला आहे आणि काही कॉर्न आपण वाटून घेतो आहे. यामुळे सूपला दाटसरपणा आणि चव दोन्ही येते. तर जे पाणी उरलेलं आहे ते आपण व्हेजिटेबल स्टॉक म्हणून वापरणार आहोत. तर आता इथे मी अगदी थोडं तूप घातलेलं आहे. तुम्ही बटरचा वापर करू शकता, पण अगदी थोड्या प्रमाणात करायचा. आणि पेस्टसुद्धा मी तयार केलेली आहे. फोडणीसाठी लसूण आलं घालायचं आहे, अगदी बारीक बारीक चिरून घालायचं. दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये बाकी भाज्या एक एक करून घालायच्या आहे. तर सर्वात आधी मी इथे बीन्स घातलेले आहे, चिरलेला कांदा घालायचा, गाजर घालायचा आहे. जे शिजायला वेळ लागतं ते दोन ते तीन मिनिटासाठी सुरुवातीला परतून घ्यायचं आणि नंतर ज्या भाज्या लवकर शिजतात त्या घालायच्या, म्हणजे जशी पत्ताकोबी आहे. तर इथे तुम्हाला थायरॉईड असेल तर पत्ताकोबी तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी सिमला मिरचीचा वापर केला तरीही चालेल. आता जो स्टॉक आपण वेगळा काढलेला होता तो घालायचा आहे आणि तयार केलेली पेस्ट घालायची आहे. हे जे सूप आहे ना, वजनही कमी करतं आणि पोटभरीचं सुद्धा आहे. बरेच जणांना फक्त सूप पिल्यामुळे भूक जात नाही, त्यांनी हे रात्रीच्या वेळी पिऊ शकता. भूकही भागेल आणि त्याचबरोबर वजनही कमी होईल. सोबतच थोडं पाणी घालायचं आहे. तर आता हे सूप तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. आणि कॉर्न जो आहे ना तो मी वेगळा उकडून घेतलेला होता. हा कॉर्न कच्चा घालायचा नाही, हा थोडा उकडून घालायचा आहे. सेंदा मीठ इथे मी घातलेलं आहे आणि सोबतच काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे. तर हे गरमागरम कॉर्न सूप इथे तयार झालेलं आहे. खूप मस्त लागतं चवीला. पाच ते सात मिनिटासाठी याला छान उकडून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी घालायचा आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस आपल्याला प्रत्येक सूपमध्ये घालायचा आहे. सूप चवीलाही खूप मस्त लागतं आणि त्याचबरोबर भूक वाढवण्यासाठी मदत करतं. तर हे गरमागरम सूप इथे तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. ज्यांना फक्त सूप पिल्यामुळे भागत नाही त्यांनी हे गरमागरम सूप पिऊन बघा. भूकही भागेल आणि वजनही झपाट्याने कमी होईल. तुम्हाला ही soup recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि येणाऱ्या जर नवनवीन soup recipe तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट करा. यानंतर आपण अख्ख्या तुरीचं सूप बनवतो आहे, म्हणजे दाल सूप बनवतो आहे. हे प्रोटीनयुक्त सूप आहे, पोटभरीचं सुद्धा आहे, वजनही खूप कमी करतं. तर इथे माझ्याकडे सालीसगटची अख्खी तूर आहे. तुमच्याकडे अशी तूर नसेल तर तुम्ही याऐवजी काळ्या चण्याचा वापर करू शकता किंवा अख्खा मसूर जो येतो ना सालीसकट, त्या मसूरचाही वापर करू शकता. रात्रभर भिजत घालायचा आणि कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी जसं आपण चणा शिजवतो किंवा मसूर शिजवतो ना त्या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचा.
तर इथे तुम्हाला तुरीची क्वांटिटी जास्त दिसत असेल, पण एवढ्या तुरीचं मी सूप नाही बनवणार आहे. काही तुरीच्या मी घुगऱ्या बनवणार आहे. आमच्या विदर्भामध्ये हिवाळ्यामध्ये घुगऱ्या बनवल्या जातात. तर याचं मी थोडं पाणी वेगळं काढलेलं आहे आणि शिजवलेली तूर वेगळी काढलेली आहे. तर ही शिजवलेली तूर आपण मिक्सरला वाटून घेऊया. अगदी फाईन पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट आता या पाण्याबरोबर मिसळून घ्यायची. तर यामुळे सूपला दाटसरपणा आणि चव दोन्ही येते आणि हे सूप जे आहे ना चवीला मस्त गोडवट लागतं, खूप छान लागतं चवीला आणि पौष्टिक आहे. खूप प्रोटीन असतं या सूपमध्ये. आता इथे फोडणी करण्यासाठी गाईच्या तुपाचा वापर करते आहे. यामध्ये जिरे घालायचं. जिरे तडतडलं की यामध्ये लसूण, आलं, चिरलेली हिरवी मिरची, थोड्या भाज्या घालायच्या. तुम्ही या सूपमध्ये भाज्या नाही घातल्या ना तरीही चालतील. फक्त लसूण आल्याची फोडणी केली ना तरीही हे सूप छान लागतं. असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. मी इथे पत्ताकोबीसुद्धा घातलेली आहे आणि थोडा पातीचा कांदा घातलेला आहे. आता हे डाळीचं जे पाणी आपण तयार केलेलं होतं तेही घालायचं आहे. एक ते दोन उकळ्यापर्यंत शिजवून घ्यायचं. सोबतच अख्खी उकडलेली तूरही घातलेली आहे. मध्ये मध्ये खायला छान लागतं आणि सोबतच चवीनुसार सेंधा मीठ घालायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रस पिळायचा. तर हे प्रोटीनयुक्त डाळीचे सूप इथे तयार झालेले आहे. तुम्ही इथे तूर डाळीच्या ऐवजी कुठल्याही दुसऱ्या डाळीचा वापर करू शकता. तर गरमागरम सूप नक्की ट्राय करून बघा. या सहाही soup recipe तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. आवडल्या असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन weightloss recipe पुढे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.